शिरवळमधील अवैध व्यवसायाबद्दल बऱ्याच गोष्टीबद्दल चर्चा होते काय आणि पुराव्यासहित सगळं सादर केलं जातं, पण पोलीस स्टेशनकडून अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं ते सहकार्य म्हणण्यापेक्षा नियंत्रण नाही.
चर्चा होते. बरं. सहकार्य नाही. हां.
म्हणजे आपण आता एक महिना होत आला, आपण त्या पद्धतीने सगळे पुरावे वगैरे दिलेत, तर हे एक शेवटचं एक पत्र असं तुम्हाला एस पी साहेबांना आणि
बरोबर.
आतमध्ये या, आतमध्ये या.
डी वाय एस पी साहेबांना
बरं.
या आतमध्ये.
असं हे एक पत्र तयार केले जे तुम्हाला देणार आहे आणि गावातले अवैध व्यवसाय ताबडतोब बंद होण्यासाठी
नाही नाही, या नाव फक्त आपण सांगतो, तो आतमध्ये
बरं.
विनंती आणि हे कर ग्रामस्थांच्या वतीने करत आहे. आत्ता ग्रामस्थांच्या वतीने विविध प्रकारचे जनजागृतीसाठी फ्लेक्स लावले, त्यानंतर पत्रकं वाटले किंवा जाऊन प्रत्येकाला आम्ही प्रयत्न करतोय आमच्या परीने, पण त्यात त्यावर त्यावर म्हणावं असं आमच्याकडून होत नाही. तर तुमचं सर्वांचं सहकार्य मिळावं या अपेक्षेने आम्ही सर्वच ग्रामस्थ प्रमुख मंडळी सगळे आले.
बरं.
तर आता हे तुम्हाला निवेदन देतो, हे निवेदन एकदा वाच.
आणि त्याच्यानंतर दारूबंदीची प्रोसिजर चालू झाली आपली जी सरकारच्या ह्याच्याप्रमाणे.
हां, आणि आता दारूबंदी अभियान आमचं आजपासून चालू झाले, तर आम्ही त्या संदर्भात संपूर्ण गाव शिरवळ दारूबंद हो दारूबंदी होण्यासाठी आम्ही लिगली जी काय प्रोसेस आहे ती सगळी फॉलो करतोय.
बरं.
आजपासून आमचं अभियान चालू झालं आहे ते आणि या पुढच्या आठ दिवसात सर्व ग्रामस्थांच्या सह्या वगैरे घेऊन आम्ही ते निवेदन एक्साईजला आणि कलेक्टर ऑफिसला देणार आहे.
चालेल. चालेल.
तर त्यांची फक्त त्या अभियानासाठी तुमची पण आम्हाला मदत असावी दारूबंदीसाठी.
नक्की. माझ्याकडून मी आमच्या वरिष्ठांना तुमचं सगळं हे देऊन.
हो, चालेल. हे पत्राचं फॉर्मॅट.
मॅडम कसं आहे माहिती का?